आज पोळी भाजी करायचं खूप कंटाळा आला, मग काय करायचं असं ठरवलं आणि मसाला पुलाव बनवला. चवीला तर खूप छान झाला आणि एकूण एक शीत आणि शीत मोकळा झाला. हा पुलाव कसा बनवला त्याचा व्हिडिओ इथे तुम्ही बघणार आहात, त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवते आहे. तर चला मग, रेसिपी आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल बटन पण नक्की प्रेस करा. हा मसाला पुलाव मी कुकरमध्ये दाखवत आहे, परंतु हे मी पातेलं म्हणूनच यूज करते आहे कुकरचा. गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला आणि त्याच्यामध्ये एक दोन चमचे तूप आणि दोन चमचे तेल गरम करायला ठेवलं. यात घालूयात आपण खडे मसाले. तर इथं मी दोन तमालपत्र, तीन वेलदोडे ठेचून घेतलेले आहेत, एक दोन तुकडे ल दालचिनीचे घेतले, एक मोठी मसाला वेलची, एक पाच सहा लवंग घेतले, दोन चक्री फूल, दहा ते अकरा काळी मिरी आणि एक मोठा चमचा जिरे घेतलेले आहेत. हे सर्व आपल्याला खडे मसाले तेल तुपामध्ये टाकायचे आहेत. हे जास्त तेल तूप गरम नाही झालं पाहिजे, नाही तर खडे मसाले करपतील आणि टेस्ट सगळी बिघडून जाईल. हलकंसं गरम असतानाच हे खडे मसाले आपण यात टाकून घेऊयात. एखाद्या मिनटासाठी हे परतून घ्यायचं. याच्यामध्ये आता आपण घालूयात कांदा. दोन उभे पातळ चिरलेले कांदे मी यामध्ये घालून घेतलेत. कांदा नसेल तुम्हाला घालायचा, नाही घातला तरी देखील चालेल. कांदा एक दोन मिनटासाठी परतल्यानंतर यामध्ये आवडीनुसार आपण काजू घालून घेऊयात. ते सुद्धा कांद्याबरोबर थोडेसे परतून घ्यायचे. त्यानंतर आपण घाल तीन ते चार मिरच्या मधून चिरून घेतलेल्या आहेत. अशा अखंड मिरच्या ठेवल्यामुळे भातामध्ये दिसून येतात आणि त्या बाजूला काढायला पण सोयीच्या जातात. हे परतून झाल्यानंतर एक मोठा चमचा आपण इथे आलं लसूणची पेस्ट घालून घेऊया आणि ती पण आता कांद्याबरोबर चांगली परतून घेऊया. आलं लसणाचा कच्चेपणा गेला की त्याच्यामध्ये मी बटाट्याच्या फोडी घालून घेते आणि त्याच्यावर थोडंसं पटकन मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे बटाट्याच्या फोडी पण अळणी लागत नाहीत. आणि हे बटाटे टाकल्यानंतर तेलात चांगले परतून घ्यायचे आणि मग त्याच्यानंतर एक दीड ते दोन चमचे इथे थोडंसं आंबटसर दही घालून घ्यायचं, एक पाव चमचा हळदपूड, एक मोठा चमचा धन्याची पावडर, एक छोटा चमचा मिरची पावडर घालून घेतली. त्यानंतर एक छोटा चमचा गरम मसाला पावडर घालून घेऊयात आणि एक छोटा चमचा आपण इथं बिर्याणी मसाला पावडर घालतोय. बिर्याणी मसाला पावडर आवडत असेल तर घाला, परंतु बिर्याणी मसाला पावडर घातल्यामुळे पुलावला एक छान टेस्ट येते. नक्की घालून अशा पद्धतीने पुलाव करून बघा. आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित परत एकदा परतून घ्यायचं आहे एक अर्धा ते एक मिनिटासाठी.
हे परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये आवडीनुसार मटारचे दाणे घालून घेतोय. फ्रोझन मटार घाला किंवा तयार आता बाजारात फ्रेश मटार आले ते घातले तरी चालेल. आणि इथं मी अर्धा टोमॅटो फोडी करून घालून घेतले. आता हे एकसाथ व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅसची आच लहान केली. आता इथं मी दोन मोठी वाटी तांदूळ तीन चार वेळा धुवून अर्ध्या तासासाठी भिजवून ठेवले होते आणि आता हे त्यातलं सगळं पाणी निथळून टाकलं आणि आता हे तांदूळ आपण ह्या फोडणीमध्ये घालून घेऊयात. आता हे तांदूळ घातल्यानंतर मी तर इथे हा तांदूळ हलवत नाही. दोन वाटी तांदळासाठी इथं मी चार वाटी पाणी घालून घेतलं आहे. आता याचा आपण कुकर लावत नाही आहोत, आपण असाच वरती शिजवणार आहोत. त्यामुळे इथे मी दोन वाटीसाठी चार वाटी पाणी घातलेलं आहे. जर तुम्ही कुकर करणार असेल तर अर्धा वाटी पाणी कमी घाला, कारण तांदूळ आधीच भिजलेला असतो आणि कुकरमध्ये तो प्रेशरनी जास्त शिजतो त्यासाठी. त्यानंतर आपण हे सर्व हलवून घेतल्यानंतर वरून आपण पुदिन्याचे एक सात आठ पानं आणि कोथिंबीर बारीक चिरून घालायची. आवडीनुसार मीठ घालून घेतलं आणि एक अर्धा लिंबू इथे पिळून घ्यायचा. लिंबामुळे भाताला छान टेस्ट तर येतेच, तांदूळ मोकळा मोकळा सुटसुटीत होतो आणि चवदार तांदूळ लागतो. तर अशा पद्धतीने हे सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता आपण हा भात असाच ओपन शिजवणार आहोत. गॅसची आच मोठी करून भाता पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस पूर्ण बारीक करून ठेवायचा, पाणी आटेपर्यंत त्यातलं. आता आपण इथे थोडासा स्मोक द्यायचा प्रयत्न केला. एक दालचिनीचा मोठा तुकडा गॅसवरती अशा पद्धतीने शेकून घेतला. आता इथे बघू शकता पाणी पूर्णपणे भातामधलं वरचं दिसेनासं झालं. तर त्यामध्ये एक वाटी ठेवून हा दालचिनीचा शेकलेला तुकडा ठेवायचा, त्याच्यावरती एक चमचाभर तूप घालून घ्यायचं. गॅसची आच बारीकच ठेवायची आणि त्यानंतर आपण आता ह्याच्यावरती लगेचच एक ताट झाकून घेऊया, म्हणजे याचा जो स्मोक आहे तो बाहेर नाही जाणार. आणि त्याच्यासाठी परत आपण ह्याच्यावर वजनदार कोणतीही गोष्ट याच्यावर ठेवू शकतो, म्हणजे ह्याच्यातला स्मोक बाहेर नाही न जाता भाताला लागेल. आणि गॅस बारीक ठेवून एक सात ते आठ मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं. सात ते आठ मिनिटानंतर गॅस बंद बंद करून टाकायचा आणि जेव्हा आपण भात खाणार आहोत तेव्हाच हे ताट खोलायचं, वाटी बाजूला अलगद काढून ठेवायची. आणि इथे तुम्ही बघू शकता आपला मसाला पुलाव रेडी झालेला आहे. इथे शीत आणि शीत मोकळा दिसत असेल तुम्हाला.